नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या ARP Classes Adi sir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी 2023चा बोर्ड क्वेश्चन पेपर पाहणार आहोत, उत्तरासहित पाहणार आहोत. तर 2023, 24 आणि 25 या 3 वर्षाच्या क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवर विथ ॲन्सर अपलोड होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व व्हिडिओ नक्की पहा. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता नवीन अपडेट्ससाठी. तर चला तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीस तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नीट वाचायच्या आहेत. 5 सूचना आहेत, त्या तुम्ही वाचून घ्यायच्या आहेत. तर आत्ता खरी पेपरला सुरुवात झालेली आहे. विभागीय गद्य, त्यातील प्रश्न पहिला आहे अ, उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. त्यातील एक आहे आकृती पूर्ण करा, 2 गुणांसाठी आहे. न्यू एज रोबो कंपनीने हॉटेल व्यवसायासाठी तयार केलेले यंत्रमानव कोणते कोणते आहेत? तर त्याआधी तुम्हाला हा परिच्छेद नीट वाचून घ्यायचा आहे, तर वाचा. तर परिच्छेद वाचायचा झाल्यानंतर तुम्हाला इथे याचं उत्तर सापडेल. न्यू एज रोबो कंपनीने हॉटेल व्यवसायासाठी तयार केलेले यंत्रमानव कोणते कोणते आहेत? तर तुम्ही व्यवस्थित परिच्छेद वाचला असेल तर तुम्ही इथे पाहू शकता वेटर, आचारी, स्वीपर आणि मॅनेजर असे वेगवेगळे यंत्रमानव आहेत. तर तुम्ही असे यांचे ॲन्सर्स उत्तरे लिहायचे आहेत. तर त्यानंतर आहे 2 उत्तरे लिहा, 2 गुणांसाठी आहे. तर तुम्ही परिच्छेद नीट वाचला असेल तर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तरे लवकर शोधता येतील. तर एक आहे रोबो वेटरचा सर्व्हिसिंगचा कालावधी लिहा, तर कालावधी 2 महिन्यांचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे रोबो वेटरबाबत न्यू एज कंपनीच्या एजंटनी दिलेली खात्री लिहा. तर रोबो वेटर मानवी वेटरपेक्षा दुप्पट काम करेल आणि तुम्हाला दुप्पट कमाई करून देईल याची खात्री एजंटनी दिली, तर असे तुम्हाला उत्तर लिहायचे आहेत. तर त्यानंतर 3 आहे स्वमत, 3 गुणांसाठी आहे. तर रोबो व माणूस यांच्यातील वागण्यातील ठळक फरक तुमच्या शब्दात लिहा, तर 3 गुणांसाठी लिहायचं आहे, म्हणजे 6 तुम्हाला लाईनी लिहावा लागतील. तर Class 10 previous year board question paper 2025, 24, 23 आणि 22 या 4 वर्षाच्या क्वेश्चन पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला इंस्टाग्रामवरती किंवा टेलिग्रामवरती मेसेज करा, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला PDF send करेल. तर त्यातील आ आहे उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, तर त्यातील एक आहे कृती करा, 2 गुणांसाठी आहे. तर अगोदर तुम्हाला हा परिच्छेद वाचून घ्यायचा आहे, तर वाचा.
तर परिच्छेद वाचायचा झाल्यानंतर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर लिहायचे आहेत. तर नेहरू गिरिभ्रमण प्रशिक्षण केंद्रातील अरुणिमाचे खडतर अनुभव लिहायचे आहेत. तर मी इथे ॲन्सर्स लिहिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि त्यावरच दुसरा प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा, 2 गुणांसाठी आहे. तर त्यातील एक आहे एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला, तर कोण आहे? बचेंद्रीजी. तर दुसरा आहे अरुणिमाबरोबर बचेंद्री पाल यांच्याकडे जाणारी व्यक्ती, तर कोण आहे? भाई साहब. त्यानंतर 3 आहे स्वमत, 3 गुणांसाठी आहे. तर प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते, याबाबत तुमचे मत विचार स्पष्ट करा. तर तुम्हाला 6 ओळी लिहायच्या आहेत 3 गुणांसाठी स्वमत. त्यानंतर आहे अपठित गद्य ई उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. त्यातील एक आहे आकृतीबंध पूर्ण करा, 2 गुणांसाठी आहे. तर हा परिच्छेद अगोदर तुम्हाला वाचून घ्यायचा आहे व्यवस्थित, तर वाचा परिच्छेद. तर परिच्छेद वाचल्यानंतर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर लिहायचे आहे. तर कर्मवीरांची आश्रयस्थाने कोणते कोणते आहेत? तर स्थानिकांचे वाडे आणि वारकऱ्यांच्या धर्मशाळा. त्यानंतर आहे 2 चौकटी पूर्ण करा. कर्मवीरांच्या मते गरिबांची दौलत अंग मेहनत आहे. त्यानंतर 2 आहे कर्मवीरांनी शिक्षण क्षेत्राला दिलेला मंत्र कमवा आणि शिकवा हा मंत्र आहे. 2 गुणांसाठी हे 2 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे होते. त्यानंतर आहे विभाग 2 पद्य, त्यातील प्रश्न दुसरा अ कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर त्यातील एक आहे कवितेच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा, 2 गुणांसाठी आहे. तर त्यातील एक आहे सकारात्मक राहा, बरोबर आहे. त्यानंतर 2 आहे उतावळे व्हा, तर हे चूक आहे, अयोग्य आहे. त्यानंतर 3 आहे खूप अयोग्य आहे. त्यानंतर 4 आहे संवेदनशीलता जपा, तर हे बरोबर आहे. तर तुम्हाला ही कविता नीट वाचून घ्यायची आहे. तर त्यातील दुसरा प्रश्न आहे कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा, 2 गुणांसाठी आहे. तर त्यातील एक आहे कवितेतील संकल्पना आणि संकल्पनेचा अर्थ. तर त्यातील एक आहे मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, तर याचं उत्तर आहे 3 भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत. तर त्यानंतर 2 आहे उघडून ओंजळीत घ्यावी मनातील तळी, तर याचं उत्तर आहे 1 मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे.
त्यानंतर 3 आहे खालील पद्यपंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा, 2 गुणांसाठी आहे. तर खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी. तर अर्थ तुम्ही इथे पाहू शकता, असं तुम्हाला अर्थ लिहायचा आहे 2 गुणांसाठी. त्यानंतर 4 आहे काव्यसौंदर्य, 2 गुणांसाठी आहे. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. तर तुम्हाला विचार सौंदर्य स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर आ खालील मुद्द्यांच्या आधारे खालीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधील खालील कृती सोडवा, 3 गुणांसाठी. तर तुम्हाला प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री लिहायचे आहेत, कोण आहेत. त्यानंतर प्रस्तुत कवितेचा विषय लिहायचा आहे आणि त्यानंतर प्रस्तुत कविता आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण तुम्हाला लिहायचे आहे. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. त्यानंतर ई आहे खालील पंक्तींचा रसग्रहण करा, 4 गुणांसाठी आहे, तर तुम्ही रसग्रहण करू शकता. त्यानंतर आहे विभाग 3 स्थूल वाचन. प्रश्न तिसरा खालीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा, 6 गुणांसाठी आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही 2 कृती सोडवू शकता, इथं 3 कृती आहेत. त्यानंतर आहे विभाग 4 भाषा अभ्यास. प्रश्न चौथा अ व्याकरण घटकावर आधारित कृती, तर त्यातील एक आहे समास, योग्य जोड्या लावा, 2 गुणांसाठी आहे. तर इथे आहे सामासिक शब्द आणि समासाचे नाव, तर भाजीपाला समाहार द्वंद्व समास आणि कमलनयन कर्मधारय समास. 2 आहे शब्दसिद्धी, खालील तक्ता पूर्ण करा, 2 गुणांसाठी. तर प्रत्यय घटित शब्द दुकानदार आहे. त्यानंतर उपसर्ग घटित शब्द भर दिवसा आणि त्यानंतर अभ्यस्त शब्द लाल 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 आणि खटपट. त्यानंतर 3 आहे वाक्यप्रचार, खालीलपैकी कोणत्याही 2 वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, 4 गुणांसाठी आहे. तर त्यातील एक आहे कान देऊन ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे, वाक्य बनवलेलं आहे शिक्षकांचे बोलणे रामू कान देऊन ऐकत होता. त्यानंतर 2 आहे कसब दाखवणे, कौशल्य दाखवणे, वाक्य जादूगार लोकांना आपले कसब दाखवत होता. तर 3 आणि 4 हे तुम्हाला सोडवायचे आहेत, कारण की यापैकी फक्त 2च वाक्यप्रचार तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर आ आहे भाषिक घटकावर आधारित कृती, त्यातील एक आहे शब्दसंपत्ती, त्यातील एक आहे खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा, 1 गुणांसाठी. तर त्यातील एक आहे डोळा नैत्र्य, 2 आहे वृक्ष झाड.
त्यातील 2 आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा, 1 गुणांसाठी आहे. वास्तव, कल्पित. 2 आहे सोय, गैरसोय. त्यानंतर 3 आहे खालील शब्दांचे वचन ओळखा, 1 गुणांसाठी. तर वह्या अनेक वचन, मुलगा एक वचन, असं तुम्हाला याचे ॲन्सर्स उत्तरे लिहायचे आहेत. तर 4 आहे खालील शब्दातील अक्षरांपासून 2 अर्थपूर्ण शब्द तयार करा. विचारसरणी तर 1 गुणांसाठी आहे. तर 4 आणि विचार असे 2 शब्द तयार केलेले आहेत. त्यानंतर 2 आहे लेखन नियमानुसार लेखन, तर 2 गुणांसाठी आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला हे सोडवायचे आहे. त्यानंतर 3 आहे खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा, 1 गुणांसाठी आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता विरामचिन्हे लावून वाक्य बनवलेलं आहे. त्यानंतर 4 आहे पारिभाषिक शब्द, 1 गुणांसाठी आहे. तर खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. वर्कशॉप, कार्यशाळा, एक्सचेंज, देवाणघेवाण. त्यानंतर आहे विभाग 5 उपयोजित लेखन, त्यातील प्रश्न 5वा अ खालील कृती सोडवा, त्यातील 1 पत्रलेखन. तर पत्रलेखन तुम्हाला करायचं आहे. क्वेश्चन तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही विभाग 1 मधील गद्य ई प्रश्न क्रमांक 1 ई मधील अपठित गद्य उत्तराच्या 1/3 एवढा सारांश लेखन करायचं आहे. पत्र किंवा सारांश लेखन दोन्हीपैकी एक तुम्हाला सॉल्व करायचं आहे. त्यानंतर आहे आ खालीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा, 10 गुणांसाठी आहे. तर 1 आहे जाहिरात लेखन, 2 आहे बातमी लेखन आणि 3 आहे कथालेखन. तिन्हीपैकी तुम्हाला फक्त 2 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर आहे ई लेखन कौशल्य, 8 गुणांसाठी आहे. तर त्यातील एक आहे प्रसंग लेखन, कोणतीही एक कृती सोडवायची आहे, प्रसंग लेखन आणि आत्मकथन आणि वैचारिक लेखन. तर तिन्हीपैकी तुम्हाला एक कृती सोडवायची आहे. तर असा आहे मराठी 2023चा बोर्ड क्वेश्चन पेपर 10वीचा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching this video. Thank you.